नमस्कार. संदीपच्या मनातले या यूट्यूब चॅनलमध्ये मी Sandeep Joshi आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आजच्या भागात आपण माझी ही एक कविता आपणासमोर मी घेऊन येत आहे. कवितेचं नाव आहे पाऊस तुझा माझा. पाऊस तुझा आणि माझा. आता तुझा पाऊस वेगळा, आता तुझा पाऊस वेगळा, आता माझा पाऊस वेगळा. क्षणभरात भिजवणारा तरीही, क्षणभरात भिजवणारा तरीही कणाकणात आगळा. आता तुझा पाऊस वेगळा, आता माझा पाऊस वेगळा. तुझा पाऊस तुला सुखावणारा, तुझा पाऊस तुला सुखावणारा, कधी पावसाळी आनंद देणारा. तुझा पाऊस तुला सुखावणारा, कधी पावसाळी आनंद देणारा. अंगावर चार थेंब घेताना पाहून, अंगावर चार थेंब घेताना पाहून तुला मनसोक्त तुझ्याकडे बघणारा, तुला मनसोक्त तुझ्याकडे बघणारा. आता तुझा पाऊस वेगळा, आता माझा पाऊस वेगळा. माझा पाऊस मात्र पूर्ण वेगळा, माझा पाऊस मात्र पूर्ण वेगळा, अंगावर शहारे भरवून जाणारा. माझा पाऊस पूर्ण वेगळा, अंगावर शहारे भरवून जाणारा. कधी थंडीचे तर घरात पडणाऱ्या पावसाच्या थेंबाचे तो पाणी मोजणारा. कधी थंडीचे तर घरात पडणाऱ्या पावसाच्या थेंबाचे पाणी मोजणारा. आता तुझा पाऊस वेगळा, आता माझा पाऊस वेगळा. तू होतीस तशीच वाटतेस, तू होतीस तशीच वाटतेस, मी मात्र पूर्ण बदललेलो आहे. तू होतीस तशीच वाटतेस, मी मात्र पूर्ण बदललो आहे. काळजीत कधी कधी पावसाच्या मी भिजणं पूर्ण विसरलो आहे. तू होतीस तशीच वाटतेस, मात्र मी पूर्ण बदललो आहे. काळजात कधी कधी पावसाच्या मी भिजणं पूर्ण विसरलो आहे. कधी काळी मीही भिजायचो अशाच मनमुक्तपणे घाटाघाटातून. कधी काळी मीही भिजायचो अशाच मनमुक्तपणे घाटाघाटातून. धबधब्याच्या पाण्यात हुंदडायचो स्वार होऊन आनंदाच्या लाटेवरती वाहून. आता तुझा पाऊस वेगळा, आता माझा पाऊस वेगळा.
पण आता नको ते पावसाळी पर्यटन, पण आता नको ते पावसाळी पर्यटन, नको ते धबधबे आणि डोंगरकडे, ते आकाशातले तुषार, गार झोंबणारे वारे आणि नको मन परत तुझ्याकडे. आता नको ते पावसाळी पर्यटन, नको ते धबधबे आणि डोंगरकडे, ते आकाशातले तुषार, गार झोंबणारे वारे आणि नको परत मन तुझ्याकडे. पाऊस दरवर्षी पडताना बहुतेक माझा विचार करूनच येतो. पाऊस दरवर्षी पडताना बहुतेक माझा विचार करूनच येतो. दरवर्षी त्याच त्या आठवणी पुन्हा जाग्या करून जातो. पाऊस दरवर्षी पडताना बहुतेक माझा विचार करूनच येतो. दरवर्षी त्याच त्या आठवणी पुन्हा जाग्या करून जातो. नको म्हटलं तरी ते चित्र प्रत्येक वर्षी डोळ्यासमोर दाखवतो. नको म्हटलं तरी ते चित्र प्रत्येक वर्षी डोळ्यासमोर दाखवतो. आठवणीत मन रमायला नको म्हणताना पुन्हा आठवण करून देतं. आठवणीत मन रमायला नको म्हणताना पुन्हा आठवण करून देतं. पाऊस आजही पडेल, पाऊस आजही पडेल, उद्याही पडेल आणि येणाऱ्या काळात पडतच राहील. पाऊस आजही पडेल, उद्याही पडेल आणि येणाऱ्या काळातच पडत राहील. पण एक मात्र नक्की सांगतो, पण एक मात्र नक्की सांगतो, इथून पुढं प्रत्येक वर्षी तुझा पाऊस वेगळा असेल, माझा पाऊस वेगळा असेल. पाऊस तुझा वेगळा, पाऊस माझा वेगळा, पाऊस तुझा वेगळा, पाऊस माझा वेगळा. क्षण क्षणात भिजवणारा तरीही कणाकणात आगळा, कणाकणात आगळा. पाऊस तुझा वेगळा, पाऊस माझा वेगळा. रसिकांनो, माझी ही कविता जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझे लेखन पोहोचवण्यासाठी मला अवश्य मदत करा. धन्यवाद.